राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आता शेतकऱ्यांना वर्षाला मिळणार पंधरा हजार रुपये, मुख्यमंत्र्यांकडून सन्मान निधीमध्ये वाढ करण्याची मोठी घोषणा. पीएम किसान योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक लाख शेतकऱ्यांना मिळाला लाभ. जिल्ह्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे बँक खात्यावर वितरण सुरू. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती सुद्धा पीएम किसान योजनेचा निधी जमा झालाय का, किंवा जमा झाला नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे व तुमचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुमचे काही इतर प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सुद्धा विचारू शकता. राज्याचे गृहमंत्री योगेश कदम म्हणे ती ओरडलीच नाही, गृहमंत्र्यांच्या वक्तव्यावरून संतापाची लाट, मात्र अखेर आरोपी जेरबंद. कर्जमाफी केव्हा, शेतकरी संतप्त, थकबाकीदार शेतकऱ्यांना प्रतीक्षा, बँकाही आर्थिक कोंडीमध्ये सापडल्या, चर्चेला उधाण, बँकांची वसुली बाधित, थकबाकीही वाढली. किती शेतकऱ्यांना वाटतंय की या सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी? तुम्हाला सुद्धा वाटत असेल तर या व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. वायदे बाजाराची मागणी तीव्र, शेतकऱ्यांचे हक्क परत मिळवण्यासाठी वायदे बाजार आंदोलनाची तयारी. चार पॉईंट चार हजार मॅट्रिक टन रेशीम कोष उत्पादन, शेतकरी साधतायत आर्थिक विकास, विदर्भामध्ये उद्योगाला झळाळी. कापूस सोयाबीन अर्थसहाय्य कालची होती अंतिम मुदत, शेतकऱ्यांना संधी, तातडीने अर्ज करून घ्या. कोणत्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर अर्थसहाय्याचा लाभ मिळणार आहे बघा. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद असलेले व कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहे. आणि दुसरी बाब म्हणजे खरीप दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी न केलेले पण सातबारा उतार्यावरती कापूस किंवा सोयाबीन पिकाची नोंद असलेले शेतकरी यासाठी सुद्धा पात्र असणार आहे. वयोवृद्ध लाभार्थीमध्ये घट, वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना दरमहा पंधराशे रुपये मिळतात. आता मिळणार प्रत्येकाला पेन्शन, केंद्र सरकार युनिव्हर्सल पेन्शन स्कीम आणण्याच्या तयारीमध्ये. कॉपीमुक्तीचे सामूहिक धिंडवडे, पाच खोल्यांमधील विद्यार्थी बसवले एका हॉलमध्ये, उत्तरांवर टिकमार्क. लसणाची चारशेवरून शंभरवर घसरगुंडी, लाल मिरची चाळीस टक्क्यांनी घटली, लवंगी घ्या किंवा काश्मीरी मिरची अशा प्रकारे असणार आहेत दर. कांद्याच्या निर्यातीमध्ये वीस टक्के घट, गेल्या वर्षीपेक्षा सहाशे शहाण्णव कोटींची तूट. महिलेला हात लावणे म्हणजे विनयभंग, ज्येष्ठ नागरिकाला एक वर्षाची शिक्षा. राजकारण तापले, इनकमिंग आउटगोईंग सुरू, त्या निर्णयाकडे लागले लक्ष, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे लागले वेध. आधी भाकरी आता चपातीत, जिल्ह्याला गव्हाचे नियंत्रण पूर्ण क्षमतेने उपलब्ध. अर्थसहाय्य योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची कालची होती अंतिम संधी, अर्ज न केल्यास अनुदानास मुकावे लागणार. बांधकाम साहित्याचे दर वाढले, घरकुल लाभार्थी संकटामध्ये, पहिला हप्ता मिळाला मात्र रेती कुठून आणणार, अपुऱ्या अनुदानामुळे चिंता उद्भवते. नव्या नियमांमुळे सूर्यघर योजनेला ग्रहण, नव्या प्रणालीमुळे ग्राहकांचे नुकसान होण्याची शक्यता.
रेशनमधून गव्हाचे वाटप नियमित सुरू, काही महिने गव्हाबरोबरच ज्वारीचेही सुरू होते वितरण. आता शेतकऱ्यांना सोयाबीन नकोसे, उन्हाळी क्षेत्र निरंग, खरीपातही पेरा घटणार, कडधान्यासह कपाशीकडे वाढणार कल. दिवसेंदिवस वाढता खर्च, पडलेले दर, घटणाऱ्या उत्पादनामुळे वाशिम जिल्ह्यामधील शेतकरी उदासीन. पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळाले, ई केवायसी खात्याला आधार जोडणी अनिवार्य. वाशिम जिल्ह्यातील दहा हजार चारशे सत्तावन्न शेतकरी लटकले. डाळी झाल्या स्वस्त, गृहिणींच्या चेहऱ्यावर आनंद. शेतकऱ्यांचे काय? उत्पादन वाढ, मागणीमध्ये घट झाल्याने दरामध्ये मोठी घसरण. प्रवेश द्या आणि सतरा हजार रुपये घ्या, मोफत प्रवेश प्रक्रिया शासनाकडून दर निश्चित. मोफत प्रवेशासाठी आज अंतिम मुदत. आताच भरून ठेवा वर्षभराचा गहू. वाशिम जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात अडतीस हजार आठशे एकोणतीस हेक्टरवर गव्हाची पेरणी, लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची मागणी. कांदा निर्यातीमध्ये झाली वीस टक्क्यांनी घट, दरसोडीच्या धोरणाचा परिणाम. चीन, इजिप्त, पाकिस्तानचा कांदा वाढला. महिला स्वावलंबी होतील उद्योगिनी महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी दादा भुसे, महिला बचत गटांना मंजूर निधीचे धनादेश वाटप. आता रेशन दुकानामध्ये मिळणार ज्वारी, सूचना येतील तसे धान्य वितरित केले जाईल. जालना जिल्ह्यामध्ये महिलांकडून शेहेचाळीस कोटींची बचत, बचत गटांना आजवर दोनशे त्रेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज वाटप. लातूर जिल्ह्यामध्ये उदासीनतेमुळे रोजगार हमी योजना ढेपाळली. योजना नावालाच नाशवंत कृषी मालावर प्रक्रिया करण्याची योजना, एक जिल्हा एक पीक योजना. घरकुल बांधकाम सुरू न करणाऱ्या आठशे लाभार्थींना बजावल्या नोटिसा, एकूण एक हजार नऊशे ब्याण्णव घरकुलांना मिळाली मंजुरी. फळबागायतदारांना मोठा फटका, अतिवृष्टी अनुदानापासून सर्वच महसूल मंडळे वंचित, म्हणे आमच्याकडे नुकसानीचे पंचनामेच आले नाही. विहिरींच्या भोवती चौकशीचा फास, रोजगार हमी योजना, आठ अधिकाऱ्यांची नियुक्ती, स्पॉटवर जाऊन पंचनामा. परभणी जिल्ह्यामध्ये अठरा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटींचा आराखडा, सहाशे एकोणसाठ गावे, वाडी तांड्यांवर पाणीटंचाईत उपाययोजना, नळ योजना दुरुस्तीवर सर्वाधिक खर्च अपेक्षित. बेभरवशाच्या शेती व्यवसायामुळे मुली म्हणतात शेतकरी नवरा नको ग बाई. अमरावती जिल्ह्यामध्ये आधी भाकरी आता मिळणार चपाती, डिसेंबरपर्यंत गव्हाचं शॉर्टेज, मिळालेले तांदूळ ज्वारी आता गव्हाचा कोटा वाढला, पाच महिन्यानंतर रेशनवर गहू. सिंचनासाठी दिवसाला बारा तास वीज पुरवठा करा, कमी दाबाच्या पुरवठ्याने शेतकामांचा बोजवारा. नुकसान लाखाचे, मात्र शेतकऱ्यांना मिळाले फक्त हजार रुपये. सिंदेवाही तालुक्यामध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. मात्र चुकीचे निकष लावल्याने बँक खात्यामध्ये केवळ एक हजार तीनशे साठ रुपये जमा झाले. या प्रकाराने ग्रामसेवक, सरपंच, तलाठी व कृषी सहाय्यकांच्या कार्यचौकशीवर नुकसानग्रस्त शेतकरी संताप व्यक्त करीत आहेत. मूल तालुक्यामध्ये चोरबेटीची विक्री जोमामध्ये, कृषी विभागाचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांनो सावधान, बियाण्यामुळे शेतजमीन होते नापीक.
सिल्ली अंबाडी परिसरामध्ये कालव्याचे पाणी सुटले आणि धान रोवणीला वेग आला. अखेर शेतकऱ्यांची मागणी झाली पूर्ण. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान मिळाले का? तुमची सुद्धा ई के वाय सी प्रक्रिया प्रलंबित असेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. अनुदानामुळे आर्थिक बळ, वृद्ध, दिव्यांग, विधवा, निराधारांना दरमहा मदत. गडचिरोली जिल्ह्यातील एक लाख ज्येष्ठांना दीड हजाराचे अर्थसहाय्य. केंद्रावर बारदानाच नाही, धान विकणार तरी कुठे? कुरंडीतील प्रकार, शेतकरी वंचित, हेलपाटे वाढले. राज्यामधील शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा. मागील काही वर्षांपासून शासकीय हमीभावासह शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी बोनस जाहीर करण्यात येतो. यावर्षी विधानसभा निवडणुका असल्याने जवळपास सर्वच पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये बोनसचा उल्लेख करण्यात आलेला होता. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना शासकीय हमीभाव वगळता बोनसची रक्कम मिळाली नसल्याने शासनप्रती शेतकऱ्यांमध्ये रोष व्यक्त होत आहे. पन्नास टक्के अनुदान मागासवर्ग विकास महामंडळाची योजना, मागासवर्गामधील गरजूंना होत आहे शासन योजनेची मदत. नागपूर जिल्ह्यामध्ये रेशनवरील धान्यामध्ये गव्हाच्या तुलनेत सध्या तांदूळाचे सर्वाधिक वितरण होत आहे. गव्हाचे भाव वाढणार का? यावर्षी रब्बी हंगामातील नव्या गव्हाची बाजारामध्ये आवक सुरू झालेली आहे. आताच भरून ठेवायचा का वर्षभराचा गहू? वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या वर्गाला विशेष शिक्षक मिळणार नाही. सरपंचांना मानधन मिळणार तरी कधी? सात महिन्यांपासून प्रतीक्षा, सरपंच संघटनेचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. आधी वीज चोरी थांबवा, मग वीज दरवाढीचा प्रस्ताव द्या, सतेज पाटील यांनी केली पोलखोल. अकार्यक्षमता कशाला लपवता? सोलरमधून नऊ हजार मेगावॅट वीज निर्मिती होते, मग दर कमी का होत नाही? शक्तीपीठ महामार्गच नको, शेतकऱ्यांची भूमिका तीच माझी भूमिका, हसन मुश्रीफ म्हणाले. सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावांमध्ये आज काळा दिवस पाळणार. तीन जिल्ह्यांमधील अठरा नद्यांचे सर्वेक्षण सुरू. महापूर नियंत्रण कार्यक्रम जूनपर्यंत सर्वेक्षण पूर्ण होणार, मात्र आराखडा जून जुलैनंतरच शक्य. कुटुंबाचा आधार गेल्यास वीस हजार रुपये मिळतात. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना तहसीलमध्ये अर्ज प्रक्रिया, दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाला महसूल प्रशासनातर्फे मिळतो लाभ. बापरे, रोज सत्तर हजार किलो तेल फसतं, पंतप्रधान म्हणतात कमी वापरा, चमचमीत खाण्याचे प्रमाण वाढले. कोल्हापूरकर खाद्यतेल वापरतायत लय भारी, विविध आजारांचा धोका बळावतोय. स्टिंग ऑपरेशनला सुरुवात, दुधामध्ये भेसळ करणाऱ्या दोन विक्रेत्यांवर कारवाईचा बगडा, ग्रामीण भागातील दूध विक्रेत्यांवर नजर. घरकुल योजनेचे अनुदान अडीच लाख रुपये करा, उमरठचे सरपंच जनार्दन आंबेकर यांची मागणी. कृषीचा अजब कारभार, नियम धाब्यावर, पदाचा गैरवापर करून पसरले कंपनीचे जाळे, कृषी अधिकाऱ्याच्या कंपनीची ना चौकशी ना कोणतीही कारवाई. छळ करणाऱ्या रीलबाज मुलाचा बापाकडून खून, स्वतःही केली आत्महत्या, एरंडोल येथील घटना सुसाईड नोटवरून उलगडा. कांदा बीज उत्पादक मधमाशी नसल्याने चिंतित, म्हसदी परिसरामध्ये यावर्षी अत्यल्प झाली लागवड. ज्वारीवर मावा रोगाचा प्रादुर्भाव, वातावरणाचा परिणाम, दाना ऐन परिपक्व अवस्थेत असताना रोगाचे आक्रमण, शेतकऱ्यांची चिंता वाढली.
राष्ट्रीयकृत बँकांना व्याज सवलतीचेही बाबडे, प्रस्ताव न पाठवल्याने व्याज सवलतीपासून शेतकरी वंचित, सहकार विभागाची आरबीआयकडे तक्रार. दरवाढीच्या आशेने कापूस घरातच पडून स्थिर दरामुळे शेतकऱ्यांच्या काळजीमध्ये वाढ, वेचणीचा खर्च वाढला. जामखेड परिसरामध्ये काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जाणारे रेशनचे धान्य पकडले, चार जणांवर गुन्हा दाखल, अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त. आनंदाचा शिधा बंद होण्याच्या मार्गावर, डॉक्टर आंबेडकर जयंती तोंडावर असताना कोणत्याच हालचाली नाहीत. बदलत्या ट्रेंडमुळे सरकारी शाळातील नोंदणीमध्ये घट, पंच्याहत्तर मराठी शाळा बंद, पालकाची भूमिका महत्त्वाची. साताऱ्याच्या विकासासाठी सहाशे त्रेचाळीस कोटी रुपये, करवाढ नसलेला अर्थसंकल्प सादर, हद्दवाढ भागावर फोकस. बीडच्या मोका न्यायालयामध्ये चौदाशे पानाचे दोषारोपपत्र, ऐंशी दिवसांमध्ये तपास पूर्ण, वाल्मिक कराडसह नऊ आरोपी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.